म्हातारपण हे आल्यावरती, म्हातारपण हे आल्यावरती अशी किमया झाली. पंख फुटल्यावर सारी पाखरं भुरकून उडून गेली रे गेली. अशी आज पोर आई बापाला विसरली. अशी आज पोर आई बापाला विसरली. काय केले आम्ही पाप, झालो पोराचे मायबाप. काय केले आम्ही पाप, झालो पोरांचे मायबाप. आमच्याच करणीचा येतो आम्हाला संताप. चंदना परी काया झिजवणी, चंदना परी काया झिजवणी दैना आमची केली. पंख फुटल्यावर सारी पाखरं भुरकून उडून गेली रे गेली. अशी आज पोर आई बापाला विसरली. अशी आज पोर आई बापाला विसरली. कुणी साहेब झाला मोठा, कमवितो भलत्या नोटा. कुणी साहेब झाला मोठा, कमवितो भलत्या नोटा. वेळेवर अन्न देना त्या आई बापाच्या पोटा. आई बापानी भीक मागण्या, आई बापानी भीक मागण्या झोळी ही पसरली. पंख फुटल्यावर सारी पाखरं भुरकून उडून गेली रे गेली. अशी आज पोर आई बापाला विसरली. अशी आज पोर आई बापाला विसरली. पोटी असूनी दोन कन्या, नांदाया गेल्या चिमण्या. पोटी असूनी दोन कन्या, नांदाया गेल्या चिमण्या. उठवेना जागेवरचे लेकीच्या गावा जाण्या. जागेवरती मरून पडावे, जागेवरती मरून पडावे, एकच इच्छा उरली. पंख फुटल्यावर सारी पाखरं भुरकून उडून गेली रे गेली. अशी आज पोर आई बापाला विसरली.